नमस्कार. समस्त khanapur जनतेला आज एक व्हिडिओ माझ्या समोर आला, त्याच्याबद्दल स्पष्टीकरण देऊ इच्छिते. त्या व्हिडिओमध्ये khanapur तालुक्याचे आमदार असं म्हणता आहेत की ex-MLA ज्यांचं काँग्रेसचं सरकार आहे त्या प्रत्येक मंत्र्यांकडे जाऊन इथं रस्ते देऊ नका म्हणून सांगतायत म्हणून. किती हास्यास्पद गोष्ट आहे आणि विचार आहेत बघा. हे सगळेजण तुम्हालाही लक्षात आहे आणि आमदारांनाही मी सांगू इच्छिते, गेल्या वेळेस मी आमदार असताना बीजेपीचं सरकार होतं तेव्हा तुम्ही विरोध केला असेल, तुमची मनस्थिती, तुमचा मानसिक विचार तसा असेल, माझा विचार तसा नाही. तसा असताना सुद्धा मी विरोधी सरकार असताना सुद्धा khanapur तालुक्यासाठी बसस्टँड असू दे, MCHचं हॉस्पिटल असू दे, रस्ते, पाणी, लाईट या सर्व सुविधा माझ्या khanapurच्या जनतेसाठी हाल होत आहेत म्हणून करून आणल्या होत्या. आज जेव्हा तुमचं काम दिसून येत नाहीये, तुम्हाला तुमच्या निष्कामाची पावती तुम्ही माझ्यावर फाडायचा प्रयत्न करू नका. आमदार साहेब, तुमची एवढंच जर ताकद असेल आणि जनतेने तुम्हाला बहुमत देऊन एवढं निवडून खुर्चीवर बसायला दिलेलं नाहीये, मंत्र्यांकडे जा, मुख्यमंत्र्यांकडे जा, समस्त khanapur जनता काय, मी पण तुमच्याबरोबर त्यांच्याकडे रस्ते, लाईट, पाणी मागण्यासाठी येते. पण आपल्या कामाची निष्काळजीपणा असं दुसऱ्यांवर घालू नका. अजून एक सांगू इच्छिते, जेव्हा तुमची मैत्री इलेक्शन करायला DCCला असू दे किंवा MK हुबळीच्या फॅक्टरीच्या इलेक्शनसाठी असू दे, सगळ्या आमदारांबरोबर होऊ शकते, ते पण काँग्रेसचेच आमदार आहेत, काँग्रेसच्या मंत्र्यांबरोबर तुमची मैत्री असू शकते, मग त्यांच्याकडनं का तुम्ही विनंती करून khanapur तालुक्यासाठी फंड आणत नाही आहे? आज परत एकदा तुम्हाला आठवण करून देते की समस्त जनता khanapurची आणि मी सुद्धा, जर तुम्ही भांडायला तयार आहात तर तुमच्याबरोबर मुख्यमंत्र्यांकडे काय, कुठल्या मंत्र्यांकडे तुम्ही सांगताय तिकडे यायला तयार आहे. आणि हे जर तुम्ही जे आज बोललेला आहात हे सिद्ध केलं की मी कुठल्या मंत्र्यांना सांगितलेलं आहे की रस्ते देऊ नका, फंड टाकू नका, तर मी माझ्या राजकारणाचा इथेच राजीनामा देते. आणि हे जर तुम्ही सिद्ध करू शकणार नाही तर तुम्ही सुद्धा तुमच्या पदाचा आणि राजकारणाचा राजीनामा देण्याची तयारी ठेवा. आणि हेच तुम्हाला एवढं आव्हान आणि चॅलेंज या व्हिडिओमधनं तुम्हाला देऊ इच्छिते. धन्यवाद.